नमस्कार, सुप्रभात आणि महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. तिवसा नारायणनगर स्थित ओम साईकृपा संस्थानच्या साईबाबा मंदिराचा सातवा वर्धापन दिन महोत्सव एक एप्रिल व दोन एप्रिल रोजी आयोजित करण्यात आला होता. एक एप्रिल रोजी सकाळी पाच वाजता श्रीच्या मूर्तीचा महाअभिषेक करून आरती करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली आणि सकाळी आठ वाजता तीर्थस्थापना व होम पूजा झाली. दुपारी दोन वाजता माधुरीताई देशमुख व उषाताई सावरकर यांच्या श्री साई गुरुदेव सेवा महिला भजन मंडळ तिवसा यांचा भजनाचा कार्यक्रम इथे पार पडला.
हा आमच्या मंदिराचा सहावा वर्धापन दिन आहे. हा अति उत्साहात पार पडत आहे आणि या कार्यक्रमाची आम्ही खूप आतुरतेने वाट बघतो.
जेवढे रहिवासी आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, तरुण वर्ग आहे, या सारांचा या कार्यासाठी सहकार्य असतात. म्हणजे सर्वजण मनापासून सेवा देतात आणि हे एवढं मोठं कार्य आम्ही पार पाडतो.
तर दोन एप्रिल रोजी सकाळी हरिभक्त परायण विश्वास महाराज बोपले यांच्या काल्याचे कीर्तन पार पडले व दुपारी श्रीची शोभायात्रा मोठ्या थाटामाटात निघाली होती. त्यानंतर महाआरती होऊन सायंकाळी साडेसात वाजता हजारोच्या संख्येने भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन मंदिर संस्थानच्या वतीने करण्यात आले होते. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो. या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेऊया एका स्पेशल रिपोर्टच्या संदर्भातून.
दोन हजार तेरापासून आम्ही मंदिराचं बांधकाम सुरू केलं आणि बांधकामासाठी सर्व तिवसा नगरवासी आणि आमचं जे विश्वस्त मंडळ आहे त्या विश्वस्त मंडळाने भरीव मदत केली, त्याच्यामुळे एवढी मोठी वास्तू उभी झाली. त्याचप्रकारे आम्ही दोन हजार अठराला साईबाबाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आणि तेव्हापासून आतापर्यंत आम्ही हा वार्षिक महोत्सव कंटिन्यू करत आहोत. दरवर्षी खूप लोक येतात महाप्रसादासाठी, दर्शनासाठी येतात आणि या परिसरात साईबाबाचं हे एकच मंदिर आहे, त्याच्यामुळं दररोज दर्शनासाठी गर्दी असते.
आणखीन आपल्यासोबत काही आहे, काय सांगाल? कसं काय नियोजन केलं साईबाबांचं?
नियोजन काही नाही, नियोजन आमचे सर्व जे नारायणनगरवासी जे मित्रमंडळी आहे, विश्वस्त मंडळ, बाकी सहकारी सर्वांनी आम्हाला मदत केली. त्याच्यामुळं आमचं हे म्हणजे यशस्वीरित्या आम्ही दरवर्षी आज सात वर्ष झाले, सातवं वर्ष आहे. या सातव्या वर्षात पण आम्ही हे यशस्वीरित्या पार पाडत आहोत. यापुढे अशीच अपेक्षा आहे की असंच पुढेही होत राहावं आमच्याकडून कार्य. बोला.
बोल अमोल.
बोलाय.
वर्ष आमचं हे सातवं वर्ष आहे. या महाप्रसादाला दिवसेंदिवस गर्दी वाढत आहे आणि आमचे जे नगरातील सर्व तसेच दिवसातील लोक खूप सहभाग देऊन आता जो कार्यक्रम आहे हा चार ते साडेतीन ते चार हजार लोकांपर्यंत हा महाप्रसाद होतो आणि मोठ्या आनंदाने आम्ही हा एक दिवसाचा कार्यक्रम, दोन दिवसाचा कार्यक्रम सर्व सोबत घेऊन हा एकत्रित पार पाडतो.
बोला विनू. अरे बोला, अरे बोल ना, तुम्ही पाहिजे ना.
नमस्कार, जय साईराम. दरवर्षीप्रमाणे सुरू असणारा हा महाप्रसादाचा कार्यक्रम तो सुरू दिवसेंदिवस वाढतच जात आहे. भक्तांचा प्रतिसाद, राजकीय, व्यापारी लोक, साई भक्त आणि मंदिर विश्वस्त मंडळ, त्यासोबत नारायण नगरातील युवक मंडळाचा खूप मोठा सहकार्य या कार्यक्रमाला असते आणि हा कार्यक्रम दिवसेंदिवस असाच वाढत राहो ही साईचरणी सदिच्छा. जय साईराम.